नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, RVD Academy या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण Mumbai Police Bharti या ठिकाणी अतिसंभाव्य काही प्रश्न घेतलेले आहेत. हे सर्व प्रश्न येणाऱ्या परीक्षेसाठी खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, त्यामुळे हा व्हिडिओ सर्वांनी प्रामाणिकपणे शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. आणि विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र पोलीस भरतीसाठी लागणारे 15,000 प्रश्न आणि सोबत एका वर्षाचं लेटेस्ट चालू घडामोडीचं PDF, सोबत सराव पेपर आणि नोट्स जर तुम्हाला हे सर्व काही पाहिजे असेल तर 9922648129 या मोबाईल क्रमांकावर फक्त 99 रुपये फोनपे किंवा गुगल पे करून तुम्ही या ठिकाणी या सर्व PDF घेऊ शकता. तुम्हाला एका मिनिटाच्या आत व्हॉट्सॲपवर या सर्व PDF पाठवल्या जातील. यामधले सर्व प्रश्न खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, याचा फायदा नक्कीच सर्वांना होणार आहे. तर आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, प्रश्न क्रमांक पहिला बघा, सचिन तेंडुलकर यांना भारतरत्न हा पुरस्कार खालीलपैकी कोणत्या वर्षी देण्यात आला होता? बघा, सचिन तेंडुलकर यांना भारतरत्न हा पुरस्कार खालीलपैकी कोणत्या वर्षी देण्यात आला होता? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 4 राहील विद्यार्थी मित्रांनो, सन 2014 मध्ये सचिन तेंडुलकर यांना भारतरत्न हा पुरस्कार त्यांना देण्यात आला होता. प्रश्न क्रमांक दुसरा बघा, दारणा हे धरण खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधलं धरण आहे? बघा, दारणा हे धरण खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधलं ते धरण आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 2 राहील. दारणा हे धरण विद्यार्थी मित्रांनो नाशिक या जिल्ह्यामधलं ते धरण आहे. बघा, प्रश्न क्रमांक तिसरा बघा, ॲस्कॉर्बिक ॲसिड हे खालीलपैकी कोणत्या व्हिटॅमिनचं रासायनिक नाव आहे? बघा, ॲस्कॉर्बिक ॲसिड हे खालीलपैकी कोणत्या जीवनसत्वाचं रासायनिक नाव आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न खूप महत्त्वपूर्ण आहे, परीक्षेमध्ये विचारलेलाच प्रश्न आहे. बघा, ॲस्कॉर्बिक ॲसिड हे व्हिटॅमिन सीचे या ठिकाणी ते रासायनिक नाव आहे. बघा, प्रश्न क्रमांक चौथा बघा, क्रायोजेनिक्स इंजिनचा प्रयोग खालीलपैकी कशामध्ये करतात? क्रायोजेनिक्स इंजिनचा प्रयोग खालीलपैकी कशामध्ये करतात? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील विद्यार्थी मित्रांनो, क्रायोजेनिक्स इंजिनचा वापर प्रामुख्याने रॉकेटमध्ये तो केला जातो. बघा, ऑप्शन क्रमांक 2 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 5 बघा, खालीलपैकी कोणत्या गव्हर्नर जनरलच्या काळामध्ये भारतामध्ये रेल्वे तार पोस्ट सेवेला प्रारंभ झाला होता? बघा, खालीलपैकी कोणत्या गव्हर्नर जनरलच्या काळामध्ये भारतामध्ये रेल्वे तार पोस्ट या सेवेला प्रारंभ हा झाला होता? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील, लॉर्ड डलहौसी यांच्या काळामध्ये भारतामध्ये रेल्वे तार पोस्ट या सेवेला प्रारंभ हा झाला होता. प्रश्न क्रमांक सहावा बघा, अल्बुमिन हे खालीलपैकी काय आहे? बघा, अल्बुमिन हे खालीलपैकी काय आहे? बघा विद्यार्थी, प्रश्न खूप महत्त्वपूर्ण आहे विद्यार्थी मित्रांनो, परीक्षेमध्ये विचारलेलाच प्रश्न आहे. अल्बुमिन हे प्रोटीन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक सातवा बघा, जगामधलं सर्वात मोठे खाऱ्या पाण्याचं सरोवर खालीलपैकी, जगामधलं सर्वात मोठे खाऱ्या पाण्याचं सरोवर खालीलपैकी कोणतं आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील विद्यार्थी मित्रांनो, कॅस्पियन सरोवर हे जगामधलं सर्वात मोठे खाऱ्या पाण्याचं ते सरोवर आहे. प्रश्न क्रमांक आठवा बघा, जगामधलं सर्वात मोठे वाळवंट सहारा हे वाळवंट खालीलपैकी कोणत्या ठिकाणी, जगामधलं सर्वात मोठे सहारा वाळवंट खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 1 राहील, उत्तर अमेरिकेमध्ये सहारा हे जगामधलं सर्वात मोठे ते उत्तर अमेरिकेमध्ये वाळवंट आहे. प्रश्न क्रमांक नववा बघा, ओझोनचा थर वातावरणामध्ये पुढीलपैकी कोणत्या थरामध्ये असतो? ओझोनचा थर वातावरणाच्या पुढीलपैकी कोणत्या थरामध्ये असतो? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील विद्यार्थी मित्रांनो, ओझोनचा थर वातावरणामध्ये स्थितांबर या स्तरामध्ये ओझोनचा थर या ठिकाणी थर असतो. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, स्टॅच्यू ऑफ लिबर्टी पुढीलपैकी कोणत्या एका शहरामध्ये, स्टॅच्यू ऑफ लिबर्टी पुढीलपैकी कोणत्या एका शहरामध्ये आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील, स्टॅच्यू ऑफ लिबर्टी हे न्यूयॉर्क या शहरामध्ये आहे. प्रश्न क्रमांक 11वा बघा, उज्जैन हे महत्त्वाचे धार्मिक स्थळ पुढीलपैकी कोणत्या राज्यामध्ये? उज्जैन हे महत्त्वाचं एक धार्मिक स्थळ पुढीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, उज्जैन हे धार्मिक स्थळ मध्य प्रदेश या राज्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक 12वा बघा, पहिली ज्ञानपीठ पुरस्कार विजेती महिला पुढीलपैकी कोण आहे? पहिली ज्ञानपीठ पुरस्कार विजेती महिला खालीलपैकी कोण आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न खूप महत्त्वपूर्ण आहे, परीक्षेमध्ये विचारलेलाच प्रश्न आहे. बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 4 राहील, आशापूर्णा देवी पहिल्या ज्ञानपीठ पुरस्कार विजेत्या महिला आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सूर्यमालेमध्ये निळ्या रंगाचा ग्रह पुढीलपैकी, बघा सूर्यमालेमध्ये निळ्या रंगाचा ग्रह पुढीलपैकी कोणता ग्रह आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 1 राहील, पृथ्वी हा ग्रह सूर्यमालेमधला निळ्या रंगाचा तो ग्रह आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भारतामध्ये सर्वात जास्त कोळसा पुढीलपैकी कोणत्या नदीच्या खोऱ्यामध्ये सापडतो? भारतामध्ये सर्वात जास्त कोळसा पुढीलपैकी कोणत्या नदीच्या खोऱ्यामध्ये सापडतो? बघा भारतामध्ये सर्वात जास्त बघा कोळसा विद्यार्थी मित्रांनो दामोदर नदी खोरे यांच्यामध्ये सर्वात जास्त या ठिकाणी कोळसा हा सापडतो. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, राष्ट्रीय एकात्मता दिन खालीलपैकी कोणत्या दिवशी असतो? राष्ट्रीय एकात्मता दिन खालीलपैकी कोणत्या दिवशी असतो?
बघा विद्यार्थी, 31 ऑक्टोबर या दिवशी राष्ट्रीय एकात्मता या ठिकाणी दिन असतो. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, घटप्रभा मलप्रभा या नद्या पुढीलपैकी कोणत्या नदीच्या बघा उपनद्या? घटप्रभा मलप्रभा या नद्या कोणत्या नदीच्या उपनद्या आहेत? बघा विद्यार्थी मित्रांनो, तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील, घटप्रभा मलप्रभा या नद्या कृष्णा नदीच्या त्या उपनद्या आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, घाना पक्षी अभयारण्य पुढीलपैकी कोणत्या राज्यामध्ये? बघा घाना हे पक्षी अभयारण्य पुढीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 2 राहील, घाना पक्षी अभयारण्य राजस्थान या राज्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक 18 बघा, कोळशाच्या खाणीसाठी प्रसिद्ध असलेले राणीगंज हे ठिकाण पुढीलपैकी कोणत्या राज्यामध्ये? कोळशाच्या खाणीसाठी प्रसिद्ध असलेले राणीगंज हे ठिकाण पुढीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? बघा राणीगंज हे पश्चिम बंगाल या राज्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सातपुडा या पर्वतामधलं सर्वात उंच बघा शिखर बघा धूपगड आहे. तर धूपगड या शिखराची उंची खालीलपैकी किती मीटर आहे? बघा ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 2 राहील, धूपगड या शिखराची उंची विद्यार्थी मित्रांनो 1350 मीटर या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, बघा भारताने जगाच्या एकूण क्षेत्रफळापैकी एकूण किती टक्के क्षेत्र हे बघा भारताने जगाच्या एकूण क्षेत्रफळापैकी या ठिकाणी एकूण किती टक्के क्षेत्र हे व्यापलेलं आहे? बघा 2.42% एवढं क्षेत्र भारताने जगाच्या एकूण क्षेत्रापैकी त्यांनी क्षेत्र एवढं हे व्यापलेलं आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महाराष्ट्राचा राज्यपक्षी पुढीलपैकी महाराष्ट्र राज्याचा राज्यपक्षी पुढीलपैकी कोणता आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्राचा राज्यपक्षी ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 2 राहील, हरियाल हा महाराष्ट्र राज्याचा तो राज्यपक्षी आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महाराष्ट्र राज्यामध्ये सर्वात कमी साक्षरतेचा जिल्हा पुढीलपैकी कोणता जिल्हा आहे? महाराष्ट्र राज्यामध्ये सर्वात कमी साक्षरतेचा जिल्हा पुढीलपैकी कोणता जिल्हा आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील, नंदुरबार हा जिल्हा विद्यार्थी मित्रांनो सर्वात कमी साक्षरतेचा तो जिल्हा आहे. प्रश्न क्रमांक 23 बघा, कोकणामध्ये सर्वात जास्त लांबीची नदी पुढीलपैकी कोणती? कोकणामध्ये बघा कोकणामध्ये सर्वात जास्त लांबीची नदी पुढीलपैकी कोणती नदी आहे? या ठिकाणी बघा ऑप्शन क्रमांक 4 राहील, उल्हास ही नदी कोकणामध्ये सर्वात जास्त लांबीची ती नदी आहे. प्रश्न क्रमांक 24 बघा, सुंदरबन हा प्रदेश पुढीलपैकी बघा सुंदरबन हा प्रदेश पुढीलपैकी कोणत्या नदीच्या बघा कोणत्या नदीच्या या ठिकाणी खोऱ्यामध्ये? सुंदरबन हा त्रिभुज प्रदेश पुढीलपैकी कोणत्या नदीच्या खोऱ्यामध्ये आहे? बघा प्रश्न परीक्षेमध्ये विचारला होता, महत्त्वपूर्ण प्रश्न आहे. बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 1 राहील, सुंदरबन हा त्रिभुज प्रदेश विद्यार्थी मित्रांनो गंगेचा त्रिभुज प्रदेश या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 25 बघा, बाबळी हा प्रकल्प गोदावरी नदीवरचा बघा पुढीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधला तो बघा बाबळी हा प्रकल्प गोदावरी नदीवरचा तो प्रकल्प आहे, तर तो खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधला तो प्रकल्प आहे?
बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील, बाबळी हा प्रकल्प नांदेड या जिल्ह्यामधला तो प्रकल्प आहे. प्रश्न क्रमांक 26 बघा, नीरा नदीवर बांधण्यात आलेले बघा भाटघर हे धरण पुढीलपैकी कोणत्या, बघा नीरा नदीवर बघा बांधलेलं धरण बघा भाटघर हे धरण पुढीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामधलं ते धरण आहे? भाटघर. बघा, भाटघर धरण विद्यार्थी मित्रांनो पुणे या जिल्ह्यामधलं ते धरण आहे. प्रश्न क्रमांक 27 बघा, हरिश्चंद्रगड हे पर्वत शिखर पुढीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये? हरिश्चंद्रगड हे पर्वत शिखर पुढीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामध्ये आहे? तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 1 राहील, हरिश्चंद्रगड हे पर्वत शिखर अहमदनगर या जिल्ह्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक 28 बघा, महाराष्ट्रामधून एकूण किती राष्ट्रीय महामार्ग जातात? बघा, महाराष्ट्र राज्यामधून एकूण किती राष्ट्रीय महामार्ग जातात? बघा विद्यार्थी मित्रांनो, तर या प्रश्नाचं उत्तर सर्वांनी कॉमेंट करून सांगायचं आहे. प्रश्न क्रमांक 29 बघा, महाराष्ट्र आणि गुजरात राज्याच्या सीमा भागामधून खालीलपैकी कोणती नदी वाहते? बघा, महाराष्ट्र आणि गुजरात राज्याच्या सीमा भागामधून खालीलपैकी कोणती नदी वाहते? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 1 राहील, महाराष्ट्र आणि गुजरात राज्याच्या सीमा भागामधून तापी नदी वाहते. प्रश्न क्रमांक 30 बघा, नायगाव मयूर हे अभयारण्य पुढीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये? नायगाव मयूर हे मोरांसाठी प्रसिद्ध असलेलं अभयारण्य कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील, नायगाव मयूर हे अभयारण्य बीड या जिल्ह्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भारतीय राज्यघटनेची अंमलबजावणी पुढीलपैकी कोणत्या वर्षापासून या ठिकाणी सुरू झाली? बघा, भारतीय राज्यघटनेची अंमलबजावणी कोणत्या वर्षापासून सुरू झाली होती? बघा, सन 1950 या वर्षापासून भारतीय राज्यघटनेची अंमलबजावणी ही प्रत्यक्ष सुरू करण्यात आली होती. प्रश्न क्रमांक 32 बघा, भारत आणि पाकिस्तान बघा, भारत पाकिस्तान यांची फाळणी बघा पुढीलपैकी कोणत्या वर्षी झाली? बघा, भारत आणि पाकिस्तान फाळणी कोणत्या वर्षी झाली होती? सन 1947 या वर्षी भारत पाकिस्तान या ठिकाणी फाळणी ही झाली होती. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, पोलीस खाते हे पुढीलपैकी कोणत्या मंत्रालयाच्या अंतर्गत काम करते? बघा, पोलीस खाते हे पुढीलपैकी कोणत्या मंत्रालयाच्या या ठिकाणी अंतर्गत काम करते? पोलीस खाते. बघा, पोलीस खाते विद्यार्थी मित्रांनो गृह मंत्रालयाच्या अंतर्गत ते काम करते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, बांगलादेश या देशाचं चलन पुढीलपैकी कोणतं आहे? बघा, बांगलादेशाचं चलन पुढीलपैकी कोणतं एक चलन आहे? बघा विद्यार्थी, प्रश्न खूप महत्त्वपूर्ण आहे, बऱ्याचदा हा प्रश्न परीक्षेमध्ये विचारला जाणारा प्रश्न आहे. तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 1 राहील, टका हे बांगलादेशाचे ते चलन आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, शरीराचं तापमान मोजण्यासाठी खालीलपैकी कोणत्या यंत्राचा वापर करतात? शरीराचं तापमान मोजण्यासाठी खालीलपैकी कोणत्या यंत्राचा वापर करतात? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 1 राहील, शरीराचं तापमान मोजण्यासाठी थर्मामीटर या यंत्राचा या ठिकाणी वापर केला जातो.
प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महाराष्ट्रामध्ये इंद्रावती आणि गोदावरी या नद्यांचा संगम बघा पुढीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये? महाराष्ट्रामध्ये इंद्रावती आणि गोदावरी या नद्यांचा संगम पुढीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामध्ये होतो? तर गडचिरोली या जिल्ह्यामध्ये महाराष्ट्रामध्ये इंद्रावती आणि गोदावरी यांचा तो संगम होतो. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, IMEI ही संज्ञा खालीलपैकी कशा संबंधीची संज्ञा? IMEI ही संज्ञा खालीलपैकी कशा संबंधीची संज्ञा आहे? मग या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 मोबाईल फोन यांच्या संबंधीची संज्ञा आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, ठोसेघर हा धबधबा खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये? ठोसेघर हा धबधबा पुढीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधला तो धबधबा आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, ठोसेघर हा धबधबा सातारा या जिल्ह्यामधला तो धबधबा आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सह्याद्रीचे वारे बघा सह्याद्रीचे वारे या पुस्तकाचे लेखक बघा खालीलपैकी कोण आहेत? बघा प्रश्न खूप महत्त्वपूर्ण आहे विद्यार्थी मित्रांनो, परीक्षेमध्ये प्रश्न विचारला होता, महत्त्वपूर्ण प्रश्न आहे. सह्याद्रीचे वारे तर यशवंतराव चव्हाण सह्याद्रीचे वारे या पुस्तकाचे लेखक आहेत. प्रश्न क्रमांक 40 बघा, भारताचा औद्योगिक विकास हा ग्रंथ खालीलपैकी कोणी लिहिलेला? भारताचा औद्योगिक विकास हा ग्रंथ खालीलपैकी कोणी लिहिलेला ग्रंथ आहे? बघा विद्यार्थी ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 4 राहील, धनंजय गाडगीळ यांनी भारताचा औद्योगिक विकास हा ग्रंथ लिहिलेला आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महात्मा गांधी यांच्या अटकेनंतर गुजरातमधील धारासना येथील सत्याग्रहाचे नेतृत्व खालीलपैकी कोणी केले होते? बघा हा पण प्रश्न बऱ्याचदा परीक्षेमध्ये विचारला जाणारा प्रश्न आहे. तर या ठिकाणी बघा ऑप्शन क्रमांक 4 राहील, धारासना येथील सत्याग्रहाचे नेतृत्व हे सरोजिनी नायडू यांनी या सत्याग्रहाचे नेतृत्व हे केले होते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सन 1950 मध्ये जगदंब कुष्ठ निवास यांची स्थापना खालीलपैकी कोणी केली? सन 1950 मध्ये जगदंब कुष्ठ निवास यांची स्थापना खालीलपैकी कोणी केली? ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 1 राहील, डॉक्टर शिवाजीराव पटवर्धन यांनी सन 1950 मध्ये जगदंब कुष्ठ निवास यांची स्थापनाही केलेली आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, झाशीचा दत्तक वारसा खालीलपैकी कोणी नामंजूर केला? झाशीचा दत्तक वारसा खालीलपैकी कोणी नामंजूर केला होता? लॉर्ड डलहौसी या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सन 1935 मध्ये वर्धा या ठिकाणी महात्मा गांधीजींनी खालीलपैकी कोणता आश्रम या ठिकाणी स्थापन बघा सन 1935 मध्ये महात्मा गांधीजींनी कोणता आश्रम स्थापन केला होता? बघा सन 1935 मध्ये विद्यार्थी मित्रांनो, तर या ठिकाणी बघा सेवाग्राम आश्रम या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, माउंट बॅटन योजना पुढीलपैकी कोणत्या या दिवशी या ठिकाणी जाहीर करण्यात आली? बघा माउंट बॅटन योजना बघा परीक्षेमध्ये प्रश्न विचारला होता, महत्त्वपूर्ण प्रश्न आहे. माउंट बॅटन योजना 3 जून सन 1947 या दिवशी माउंट बॅटन योजना या ठिकाणी जाहीर करण्यात आली होती. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, मुंबई येथे शारदा सदन बघा ही संस्था पुढीलपैकी कोणी सुरू केली? मुंबई या ठिकाणी शारदा सदन खालीलपैकी कोणी सुरू केली होती ही शारदा सदन संस्था?
पंडिता रमाबाई या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, पृथ्वीच्या मध्यामधून जाणाऱ्या काल्पनिक रेषेला पुढीलपैकी काय म्हणतात? पृथ्वीच्या मध्यामधून जाणाऱ्या काल्पनिक रेषेला पुढीलपैकी काय म्हणतात? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक विद्यार्थी मित्रांनो पृथ्वीच्या मध्यामधून जाणाऱ्या काल्पनिक रेषेला बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 1 राहील, त्यांना विषुववृत्त असे म्हणतात. प्रश्न क्रमांक पुढचा, सोयाबीनच्या उत्पादनामध्ये प्रथम क्रमांकाचं राज्य पुढीलपैकी. सोयाबीनच्या उत्पादनामध्ये प्रथम क्रमांकाचं राज्य कोणतं राज्य आहे? तर मध्य प्रदेश राज्य विद्यार्थी मित्रांनो सोयाबीनच्या उत्पादनामध्ये प्रथम क्रमांकाचं राज्य आहे. प्रश्न क्रमांक 49 बघा, श्रीमती नाथीबाई दामोदर ठाकरसी महिला विद्यापीठ यांची स्थापना खालीलपैकी कोणी केली होती? बघा प्रश्न खूप महत्त्वपूर्ण विद्यार्थी मित्रांनो. तर या ठिकाणी बघा ऑप्शन क्रमांक 2 राहील, महर्षी धोंडो केशव कर्वे यांनी महिला विद्यापीठ यांची स्थापनाही केली होती. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, बॉम्बे प्रेसिडेन्सी या संस्थेची स्थापना खालीलपैकी कोणी, बॉम्बे प्रेसिडेन्सी या संस्थेची स्थापना खालीलपैकी कोणी केली होती? बॉम्बे प्रेसिडेन्सी. बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील, फिरोज शाह मेहता यांनी बॉम्बे प्रेसिडेन्सी या संस्थेची स्थापनाही केली होती. प्रश्न क्रमांक 51 बघा, खालीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये लोकसंख्येची घनता, बघा खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये रस्त्यांची घनता सर्वात कमी आहे? बघा प्रश्न खूप महत्त्वपूर्ण विद्यार्थी मित्रांनो, कोणत्या राज्यामध्ये रस्त्याची घनता सर्वात कमी आहे? तर या प्रश्नाचं उत्तर सर्वांनी कॉमेंट करून सांगायचं आहे. सर्वांनी व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलवर नवीन चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. आणि विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र पोलीस भरतीसाठी लागणारे 15,000 प्रश्न आणि सोबत एका वर्षाचं लेटेस्ट चालू घडामोडीचं PDF, सोबत सराव पेपर आणि नोट्स जर तुम्हाला सर्व काही पाहिजे असेल तर 9922648129 या मोबाईल क्रमांकावर फक्त 99 रुपये फोनपे किंवा गुगल पे करून तुम्ही या ठिकाणी या सर्व PDF घेऊ शकता. तुम्हाला एका मिनिटाच्या आत व्हॉट्सअपवर तुम्हाला सर्व PDF पाठवले जातील. तुम्हाला या ठिकाणी एका ग्रुपमध्ये ॲड केलं जाईल, त्यावर तुम्हाला दररोज या ठिकाणी एक पेपर मिळत जाईल आणि तुम्हाला सर्व चालू घडामोडी नोट्स तुम्हाला सर्व काही मिळून जाईल फक्त आणि फक्त 99 रुपयामध्ये. सर्वांनीच घ्यायला पाहिजे, कारण यामध्ये सर्व प्रश्न खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, याचा फायदा नक्कीच सर्वांना होणार आहे.